आदिशक्ती मुक्ताबाईचा पालखी सोहळा हा आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे जाणार आहे अधिशक्तीच्या रथ फोडणीचा मान हा मध्य प्रदेशातील राजेश पाटील यांच्या बैलजोडीला गेल्या अकरा वर्षांपासून मिळत आहे यावर्षी सुद्धा मध्य प्रदेशातील बुरांणपूर येथील राजेश पाटील यांच्याच बैलजोडीला हा मान मिळाला आहे दररोज तीस ते पस्तीस किलोमीटरचा पायी प्रवास करत साडेसातशे किलोमीटर अंतर म्हणजेच मुक्ताईनगर ते पंढरपूर हे अंतर बैलजोडी रथाला घेऊन जाणार आहे अशी माहिती राजेश पाटील यांनी यावेळी दिली आहे महाराज काय नाव तुमचं काय सांगाल पालखी सोहळ्यात आज तुमच्या बैलजोडीला मान मिळाला आहे मी राजेश पाटील राहणार नासंगेडा जिल्हा ब्राणपूर आमच्या गेल्या वर्षापासून अकरा वर्षापासून आम्हाला मुक्ताईचा मान मिळत आहे रथाकरता आणि आम्हाला आनंद आहे की मुक्ताईचा मान आम्हाला अकरा वर्षापासून मिळत आहे हे आम्हाला खूप खूप खु आनंद आहे आमच्या परिवाराकरता Uh, किती किलोमीटरचा हा पायी प्रवास असतो दररोज किती किलोमीटर पायी प्रवास करते बैलजोडी ते तीस किलोमीटर पायी प्रवास असतो रोजचा आणि कमीत कमी सातशे पन्नास किलोमीटर आता इकडनं जो प्रवास असतो सव्वीस सत्तावीस दिवसांचा सातशे पन्नास किलोमीटर असतो त्यांच्या चाऱ्याचं कसं राहतं बरोबर घेऊन जाता का कसं असतं हे चाऱ्यांचं काही आम्हाला टेन्शन नाही आहे स्वस्थान आणि ज्या सोप्ती असतात ते सगळं व्यवस्था व्यवस्थित करतात काही आम्हाला टेन्शन येत नाही किती आता हे पहिल्यांदाच हे बैलजोडी जोडी हाय पहिली आहे का ही पहिल्यापासून यात मध्ये सहभागी होती नाही आमची आता हे पाचवी सहावी जोडी आहे आम्ही हर वर्षी नवी जोडी आणतो काही प्रॉब्लेम आला जोडीला तर आम्ही नवी जोडी घेतो काय नाव आहे या बैल राजा आणि सोन्या